शहीद भगतसिंगाची पुण्यतिथी तेवीस मार्चला आहे. शहीद भगतसिंगांनी सेफ्टी बिल आणि इंड इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट विरोधात ब्रिटिशांनी जो कायदा आणण्याचा प्रयत्न केला, त्याच्या विरोधात आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी लोकसभेमध्ये त्यांनी बॉम्ब फेकला आणि सरकारच्या स्वाधीन झाले. ते भाग हिंसात्मक नव्हतं, फक्त लोकांचा आवाज, श्रमिकांचा आवाज, जनतेचा आवाज ब्रिटिश सरकारच्या कानावर पोचावं म्हणून हे केलेला प्रयोग होता. त्याच्यामुळं कुणी जखमी झाले नाही, कुणाला इजा झालं नाही, पण पूर्ण देशभर या संबंधीची प्रतिक्रिया उमटली. त्याला अनुसरूनच देशामध्ये मोदी साहेबांनी एकोणतीस कामगार कायद्याचं चार कामगार कायद्यामध्ये रूपांतर केलं. कैक वर्षापासून रक्त सांडून, तुरुंगामध्ये जाऊन, लाठ्या खाऊन, पी एफचा कायदा असेल, ग्रॅज्युटीचा कायदा असेल, पेन्शनचा कायदा असेल, बोनसचा कायदा असेल, हक्करजाचा कायदा असेल, किमान वेतनाचा कायदा असेल, असे चव्वेचाळीस कायदे निर्माण करायला कामगार चळवळीनं भाग पाडलं. परंतु मोदी साहेबांनी त्या कोरोनाच्या आड पार्लमेंटमध्ये चार कायद्यात रूपांतर करून या देशातील संघटित असंघटित कामगारांना गुलाम करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. अक्षरशः वेडबिगार होणार, त्यांना कामाशिवाय कसलंही मोबदला मिळणार नाही. जसं जंगलामध्ये जनावर राहतात तसं कामगाराची अवस्था करायचा प्रयत्न सुरू झालेला आहे.